मी ऑफिसला गेली ना बाहेर, हा माणूस ना कुणाला नाही तर कुणाला आणतोच घरात. कुठली बाय आणली काय माहिती. मी घरात असली नसले ना बाय आणायचं, हे आणायचं, ते आणायचं, हा काय कळत नाही. हं. लय वैताग आलाय, लय लय.
अग बरं झालीस तू आलीस. दरी तुझा आई वडील दुपारपासून आले ते, त्यांना चहा करायचा होता, चहा केला होता, नुसता नेऊन दे जा धर.
मला वाटलं की तुम्हीच आहे म्हणून मी त्यांना मारलं झाडून.
काय मूर्ख येडपट कुठली.
No, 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 no.
हे जडे काय झालं, काय लय नाराज आहे?
अहो त्या दिवशी माझे आई वडील आलते ना आणि मी असं केलं.
जाऊ दे आता, ते काय गेले जाऊ दे, पुन्हा अशी चूक करू नको. बघून बिघून काय तुला काय कळत नाही काय नाही, आणि तू अशी करते काय नाही.
अहो मला वाटलं तुम्हीच आहे, मी गेले म्हणून तुम्ही तुमच्या मैत्रिणीला बोलवून आणलं का काय म्हणून मी असं केलं.
जाऊ दे आता जा.
ते नाराज झाले ना आई वडील.
तू ब्युटी पार्लर जायचं होतं ना तुला?
हा
हा मग जा,
जायचंय, पण कधी फिरायला जायचं आपण?
नाही लगेच जायचं आपण, काय झालं थांबायचं कशाला.
चालतंय, मी येते ब्युटी पार्लर ना.
हम्म.
बोला.
अगं भाव आलाय.
भावाला मग काय करू? हाकलं त्याला, आमच्याच घरी येते सारखं. हाकलून काढा.
अगं काय पण असं कसं बोलते?
मी म्हणलं ना हाकलून काढा, आपल्याला फिरायला जायचंय म्हणलंय ना.
होय म्हणा, पण ते बरोबर दिसतंय का?
हाकलून काढा, मी या लागले घरी,
अगं पण कसं
आपल्याला फिरायला जायचंय. ठेवा फोन.
काय अगं?
कधी बी झालं ना ह्यांचा भावना आमच्याच घरी येतो, आमच्याच घरी पडून असतो. फिरायला जावं म्हणलं तर काय नाही, बघतीच आता घरी जाऊन. गेला का तो?
हा गेला, पण तुला कोणासोबत कसं वागायचं ते काय अजिबात कळत नाही, आकलीचा भागच नाही तुला.
हा तुम्ही नका शिकवू कसं वागायचं आणि कसं नाही. बरं जाऊ द्या, काय म्हणत होता तसं बी ते?
अगं एक तर ती जात नव्हता, कसा बसा बड्या मुश्किल त्याने त्याला मी घालवला.
काय केलं मग, कसं घालवला?
अगं ते आपल्या घरात बूट नव्हता होय सोप्याखाली पडलेला, ती बोट बूट घातला त्याच्या डोक्यात आणि मग गेला. ती कसा बसा जात नव्हता तरी बी, पण जाता जात नव्हता. आणि जाताना एक गोष्ट बोलला बी ती.
काय बोलला ती?
म्हणला ताईच्या घरी पुन्हा पाऊल सुद्धा टाकणार नाही.
म्हणजे माझा भाऊ होता व्हय ते?
No, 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 no.
अयो बाई,
अग जाता जात नव्हता, तुला काय सांगायचं, त्याचा शर्ट फाडला आणि मी लात बी घातली त्याच्या.
काय ग बाई, माझ्या भावाला मारून येणं पाठवलं.
No, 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 no.
आधी सांगायचं ना का माझा भाव आलाय म्हणून. गेला ग बाई बिचारा, आणि मारलं ते.